नमस्कार, आज म्हटलं मस्तपैकी पास्ता बनवूया, तर पाहू कसा बनवायचा पास्ता. खूप दिवसापासून म्हणत होते की पास्ता आहे आपल्याकडं आणि करायचा आहे, तर आता मी ठरवलं आज करूयाच.
माझ्याकडे थोडे स्वीट कॉर्न होते. एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला, ढबू मिरची घेतली, हे सार चिरायला घेतले, असे तुकडे करून घेतले गाजराचे, छोटे छोटे छोट्या पीसेसमध्ये तुकडे केले, कारण ते शिजायला पाहिजे ते म्हणून छोटेच तुकडे केले. गाजर चिरलेला आहे, बारीक तुकडे केले. आता कांदा बारीक चिरून घेते, पटपट असा चिरून घ्यायचा म्हणजे कमी वेळात होतो. मिस्टरांना जायला वेळ व्हायला नको म्हणून आज गडबडीनं सर्व चिरून घेतलं मी. आता कांदा पण झाला चिरून, टोमॅटो चिरायला घेतला, तर टोमॅटोचा वरचा भाग काढून टाकला, हा पटकन चिरायला घेतला, असा बारीक चिरून घेतला म्हणजे लगेच भाजला जातो किंवा तेलात चांगला गळतो, छान बारीक होतो, लगेच शिजतो, त्यामुळे असा बारीक चिरून घेतला. आता ढबू मिरची चिरून घेते. ढबू मिरचीच्या वरचं काढलेलं आहे, असे बी असतात, ते बी काढून टाकायचे म्हणजे तिखट लागत नाही. अशा प्रकारे असे बी असतात, ते बी काढून टाकायचे म्हणजे तिखट लागत नाही. अशा प्रकारे त्यात काही बी नाही सोडा, पण ते थोडे बी होते ते मी काढून टाकले. छोटीच ढबू मिरची घेतली म्हणजे जास्त तिखट नको म्हणून.
एका पॅनमध्ये अर्धी बॉटल पाणी घालून घेतलं गरम करण्यासाठी.
परत माझं सर्व चिरून झालं आता. आता मी पास्ता करायला घेणार.
गरम पाणी झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घातलं चमचाभर आणि त्याच्यानंतर पास्ता एक बाऊल घातला. चमच्याने एकसारखे करून घेतला पास्ता पाण्यामध्ये आणि त्याच्यावर झाकण लावून एक पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे. परत गॅसवर तोच पॅन ठेवून त्याच्यामध्ये बटर घालून घेतले.
आपला पास्ता शिजलेला आहे, आपण काढून पाहू. छान शिजलेला आहे. गॅस बंद करते, मी आता ओतून घेते. लसूण घालायचा, लगेच गाजर घालायचा, कांदा घालायचा, टोमॅटो घालायचा, हिरवी मिरची घालायची, सर्व भाजून घ्यायचं. कसुरी मेथी घालायची बारीक चिरून, मीठ चवीनुसार घालायचं, पास्ता मसाला असतो तो घालायचा, पूर्ण हलवून घ्यायचा, असं एकसारखं करून घ्यायचं. लाल तिखट चवीनुसार घालायचं आहे. सर्व भाजत आलेलं आहे. मी स्वीटकॉर्न घालायचे विसरले, हे शिजवून घेतले आणि मग घातलेले, शिजलेलेच आहे त्यामुळे त्यात मिक्स होते व्यवस्थित. सर्व एकसारखं करून घ्यायचं. त्यात ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी थोडी घालायची, त्याच्यानंतर हे शिजवलेला पास्ता घालायचा, सर्व पूर्ण हलवून घ्यायचं असं.
थोडंसं हलकंसं शिजण्यासाठी जे पाणी राहिलं होतं तेच मी घातलेलं आहे, थोडंच घातलं आहे. परत ह्यात शिजू द्यायचं आहे थोडा वेळ.
झाकून ठेवायचं.
आपला पास्ता तयार झाला.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बघताय काय? एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू.